पुण्यामधील श्रेयस पाटणकर शरयू पाटणकर अर्चित कोरके रेयांश बराले व अश्विन म्हस्कर या अकरा ते अठरा वर्षे वयोगटातील दूरदर्शी विद्यार्थ्यांनी शिक्षणाला रोचक आणि परस्पर संवादी बनवण्यासाठी लर्निंग इज फन नावाच्या शैक्षणिक मंचाची निर्मिती केली असून या प्रकल्पाची माहिती या बालकांनी नुकतीच एका पत्रकार परिषदेत दिली मुलांसाठी मुलांद्वारे या अनोख्या तत्वावर आधारित या शैक्षणिक मंचावर अर्थव्यवस्था भावनिक बुद्धिमत्ता आणि मुलांनी अनुभवलेल्या दैनंदिन आव्हानांवर साठपेक्षा जास्त परस्पर संवादी ई पुस्तकांचा एक वैविध्यपूर्ण संग्रह उपलब्ध केला आहे या पुस्तकांचे वैशिष्ट्य म्हणजे तंत्रज्ञान आधारित दृष्टिकोन जो शिक्षणाला रोमांचकारी बनवतो प्रत्येक ई पुस्तकात कठीण संकल्पनेला समजण्यासाठी सोप्या कथेचा तसेच सुंदर आणि आकर्षक चित्रे आणि आवाज यांचा वापर करण्यात आला आहे हा प्रकल्प कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने बनवण्यात आला असून ई पुस्तके परस्पर संवादी असल्यामुळे वाचक कथेतील पात्रांशी प्रत्यक्षात संवाद साधू शकतात मुलांनी या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी विकसित केलेल्या ई पुस्तकाचे प्रात्यक्षिक दाखवले यामध्ये फक्त तांत्रिकरित्या माहिती दिली जात नसून कथाकथन इंटरेक्टिव्ह घटक आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मुलांच्या शिकण्याच्या प्रक्रियेला आनंददायी आणि रोचक बनवण्यास मदत करते या मुलांचा दृष्टिकोन जितका अभिनव आहे तितक्याच त्यांच्या भविष्यातील योजना देखील महत्वाकांक्षी आहेत ज्यामध्ये पुढील वर्षात दोनशे पेक्षा जास्त ई बुक्स आहे वेलकम एव्हरी वन थँक यू फॉर जॉईनिंग माय नेम इज श्रेयस पाटणकर अँड आय थ्रिल टू बी हिअर अँड एम एक्सायटेड इंट्रोड्यूस यू टू लर्निंग इज डॉट फन विथ माय फेलो को फाउंडर वी आर अ यंग टीम ऑफ इनोव्हेटर्स And passionate about transforming education into a fun and engaging adventure. Let me introduce you to the amazing team behind Learning is Fun. .fi. First, we have rayanj Barale. Uh, he, he is eleven years old. rayanj is enthusiastic of, of many things like history and science fiction. Uh, first, he had the unique idea of blending artificial intelligence and learning history to make learning history fun. Where he at that time was quite. Uh, interested in Soviet history and he created the first Soviet simulator and uh, it, it taught the Soviet era in a very fun way this idea was the original idea that brought the five of us together to build this platform next is my sister shari she is a talented artist and uh, and a storyteller she uses her skills in uh, to create uh, engaging stories uh, and in such a way that they're not only emotionally uh, uh, engaging but also very impactful. Then we have Ashwin muskar who is at 18 our tech expert. He has developed our uh, uh, digital platforms and tools which help us make our content more immersive and engaging. Now let me introduce Archit Korke who is also 12 years old. He is our critical thinker and he has an eye to see for Things which most people miss. He also helps us make our products better. And then there's me. I am uh, I'm 14. Don't go by my height. Uh, I love planning and organizing things, and I naturally like to take the lead uh, and to ensure that everything runs smoothly and successfully.